आणि ते पाणी जे वाहू अडवलं ते पाणी त्या डोंगराकडे आलं. मग त्या डोंगराला दोन बोगदे तयार केले, मोठे बोगदे, एकच बोगदा याच्यापेक्षा मोठा. मग त्या बोगद्यातून पाणी इकडे आलं. आता इकडे आल्यानंतर पुढे ते येवल्याच्या शेवटला जायला पाहिजे. 110 किलोमीटरचा कालवा केला. त्याच्यात पाणी जिरायला लागल्यावर मग त्याला ह्या वर्षी त्याच्यावर आपण सिमेंट कॉन्क्रीटचं जे आहे लायनिंग, त्याचे कपडे घातले त्याला त्या आणि ते पाणी जे आता पटापट घ्यायला लागलं. आता हे सगळं बघितलं अधिकारी आणि हे होत आहे. मग म्हटलं हे होतंय ना, हे पाऊण TMC आहे आणि तिकडे 115 TMC पाणी आहे गोदावरी खोर. 115 TMC म्हणजे किती पाणी आहे? म्हणजे याच्या 150 पट जे येते ना. म्हटलं आणा इकडं.